आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. पाथर्डी तालुक्यातील येळी येथील राहणारे दिलीपराव सोळसे हे अहिल्यानगरच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसलेत. मातंग समाजाची वाढती लोकसंख्या पाहता जागेची मागणी असल्यामुळं जागेचा प्रश्न प्रलंबित ठेवलाय. स्मशानभूमीचा प्रश्नही प्रलंबित आहे. तसेच सार्वजनिक फिरते शौचालय ग्रामपंचायतीनं खरेदी करून देखील ते कुठल्याही विशिष्ट जागेवर बसवले नाही. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर असून कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. मातंग वस्तीवर कुठल्याही प्रकारची विजेची सुविधा किंवा सौर ऊर्जा याची व्यवस्था केली गेली नसून वस्तीमध्ये कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाहीत. त्यामुळं सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक समिती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिलीपराव सोळसे आणि समस्त मातंग समाजाच्या वतीनं 21 जुलैपासून जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केलं गेलंय. लवकरात लवकर या उपोषणाची दखल घेऊन कारवाई केली नाही तर 28 जुलैला दलित महासंघाच्या वतीनं जिल्हा परिषदमध्ये धरणे आंदोलन केलं जाईल, असा इशारा नामदेवराव चांदणे, काशीनाथ सुलाखे पाटील आणि उपोषणकर्ते दिलीपराव सोळसे यांनी दिलाय.
येळी तालुका पाथर्डी या गावातील मातंग समाजाच्या वस्तीमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पुरवण्यासाठी दिलीप सोळसे यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण करण्यात आलं. त्यानंतर सीओच्या कक्षामध्ये त्याविषयी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये दोनदा सुनावणीही झाली आणि बैठकीमध्ये असे आदेश देण्यात आले की 30 जून 2025 पर्यंत या वस्तीतील सर्व प्रश्नांचे मूलभूत प्रश्न सोडवावेत असे आदेश झाले. आणि ते कसे कुठल्या कुठल्या निधीतून कसे कसे काय करायचं या संदर्भामध्ये सीओने बीडीओंना आणि ग्रामसेवकांना असे आदेश दिले होते की 30 जून पर्यंत हा प्रश्न पूर्णपणे मिटला पाहिजे. परंतु जातीयवादी मानसिकतेचे बीडीओ साहेब आणि ग्रामसेवक यांनी या दलित समाजाकडे पूर्णपणे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि 30 जूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं काहीही त्यांनी हालचाल केली नाही. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा सीओंना आम्हाला पत्र देऊन आज उपोषण करावं लागत आहे. दुर्दैवी बाब अशी आहे की सर्व निधी सुद्धा शिल्लक असताना फक्त जातीय मानसिकतेतूनच या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे.
स्वातंत्र्याचा आता 80वा महोत्सव आपण साजरा करणार आहोत, उद्या 15 ऑगस्ट जवळ आलेला आहे. असे असताना दलितांना मूलभूत गरजा, राहायला घर, जागा नाही, असे जर प्रश्न असतील, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल आणि त्याही नंतर मेल्यानंतर स्मशानभूमी सुद्धा नाही, त्या स्मशानभूमीवर धनदांडग्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. अशा या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाच्या आणि तुमच्या माध्यमातून मी या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला स्पष्टपणे इशारा देतो की पुढील काही हप्त्यामध्ये, या एक हप्त्यामध्ये जर हे प्रश्न सुटले नाही तर या ठिकाणी दलित महासंघाच्या वतीने 21-27 जुलैला प्रचंड मोठं आंदोलन याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
समाजकंटकांनी, जातीभेद करणाऱ्यांनी, यामध्ये ग्रामसेवक असतील, तिथले सरपंच आहेत, जाणीवपूर्वक मातंग समाजाला टार्गेट करून तिथल्या सुविधा कुठल्याही पुरवल्या जात नाही. त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, 1-1 किलोमीटर जाऊन पाणी आणावं लागतं. शासनाने या ठिकाणी आदेश दिले होते की ताबडतोब या ठिकाणी बोरिंग घेऊन समाजाला पाणी देण्याचे काम करावे, असे आदेश माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी गुंजाळ साहेब यांनी एक मीटिंग घेऊन सर्वांना सांगितलं होतं की उपोषण करू नये, 8 दिवसामध्ये आम्हाला अहवाल सादर करावा, अशा प्रकारचे. त्यामध्ये समाज कल्याण अधिकारी होते, पाणी पुरवठा अधिकारी होते, अनेक प्रकारचे शासकीय प्रशासनाचे लोक मीटिंगमध्ये उपस्थित होते. परंतु 8 दिवस होऊन गेले, 15 दिवस झाले, परंतु या मातंग समाजाकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही. म्हणून आम्हाला नाविलाजास्तव या ठिकाणी जिल्हा परिषद या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलेलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. परंतु या ठिकाणी जर आज बी लवकरात लवकर उपोषण मागण्या मंजूर झाल्या नाही तर आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी डफनाथ आंदोलन करू आणि प्रशासनात जागे करू.
5 वर्ष संघर्ष करूनही येळी ग्रामपंचायत ते सरपंच श्री संजय एकनाथ बडे व ग्रामसेवक श्री हनुमंतराव रघुनाथ खेडकर यांनी मातंग समाजाच्या विकासाकरता किंवा त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्याकरता कुठलेही शासनात जिल्हा परिषद सीओचे आदेश होऊन सुद्धा कारवाई करण्याकडे दुर्लक्ष केले आहे. BDO, sarpanch, ग्रामसेवक हे विशिष्ट समाजाचे असल्यामुळे मातंग समाजाकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे, तो कुठल्याही योजनेचा लाभ भेटत नाही. दुसरे असे की आमच्या राहण्याची जागा ही पूर्वजापासून आत्तापर्यंत 5 पिढ्या तिथं वसलेली आहे. 1938 ते 39च्या पुराव्यानुसार ब्रिटिशकालीन उतार्यावर मांगवाडा म्हणून अशी नोंद असतानाही सदर शेती मालक श्री संजय गरडा यांनी मातंग वस्ती ही अतिक्रमणात दाखवली, त्याच्यामुळे तिथं लाभ देता येत नाही. पण लाईट, पाणी अशा काही सुविधा आहेत त्या मिळत नाहीत. दुसरं असे की आमची वडोपार्जित स्मशानभूमी आहे आणि ही वंजारी समाज आणि मराठी समाजाने बळकवलेली आहे. अद्याप त्याच्यावर प्रशासनाने कुठलाही ठोस निर्णय घेतला नाही आणि खोटे नाटे पत्रव्यवहार ग्रामपंचायत, पंचायत समिती इथून वरिष्ठांकडे पाठवले जातात आणि आम्ही हे करतो ते करतो असे आश्वासने देऊन शांत बसवतात. तरी कृपया करून या प्रकरणाकडे माननीय प्रशासकीय अधिकाऱ्याने त्वरित लक्ष देऊन या समाजाची सोडवणूक करावी. पुढची भूमिका काय आहे? पुढील भूमिका जर न झाल्यास 15 ऑगस्ट रोजी परत जिल्हा परिषदेला मी उपोषणाला बसणार आहे.
या उपोषणाला दलित महासंघ, विश्वगामी पत्रकार संघ, भारतीय लहुजी सेना यांसह विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिलाय. यावेळी दलित महासंघ जिल्हाध्यक्ष संजय चांदणे, बंडू पाटोळे, कडूबाबा लोंढे, पोपटराव पाथरे, पांडुरंग घोरपडे, अनिल गायकवाड, संदीप कापडे, सुरेश सोळसे, भास्कर शेलार, सुनील सकट, प्रकाश सोळसे, शोभा सोळसे, आशा सोळसे, ज्योती साठे यांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.